कष्टकरी संघटना जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे थांबणार नाही, थांबणार नाही, अरे थांबणार नाही, थांबणार नाही.
आदिवासी जिल्ह्यात झालं काय? आदिवासी जिल्ह्यात झालं काय? आदिवासी जिल्ह्यात झालं काय? अरे आदिवासी जिल्ह्यात झालं काय?
अरे महाराष्ट्र शासन हाय हाय. आरोग्य सेवा हक्काची, आरोग्य सेवा आमच्या हक्काची. बाल मृत्यू थांबलाच पाहिजे, अरे बाल मृत्यू थांबलाच पाहिजे. कोटेजला सोनोग्राफी झालीच पाहिजे, कोटेजला सोनोग्राफी झालीच पाहिजे. मातांचा मृत्यू थांबलाच पाहिजे.
आदिवासी जिल्ह्यात झालं काय? आदिवासी जिल्ह्यात झालं काय? आदिवासी जिल्ह्यात झालं काय? आदिवासी जिल्ह्यात झालं काय? फुकटच्या योजना गेलाय कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
फुकटच्या योजना गेलाय कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
अरे फुकटच्या योजना गेलाय कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
फुकटच्या योजना गेलाय कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
भाड्याचे पैसा गेले कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
अरे भाड्याचे पैसे गेले कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
सोनोग्राफीचे पैसे गेले कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
सोनोग्राफीचे पैसे गेले कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
अरे बायकाचे पैसा गेले कोण?
अरे सरकार आहे नुसता ठोक,
बायकाचा पैसा गेलं कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
प्रेग्नंट बाईचे पैसा गेलं कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
बारीक पोराचे पैसे गेलं कोण?
सरकार आहे नुसता ठोक,
सोनोग्राफीचे पैसा गेले कोण?
सरकार आहे नुसता ठोक.
फुकटच्या योजना गेल्या.
कोणी आजूबाजूला गेले असतील नाश्ता चहासाठी तर त्यांनी लवकरात लवकर इथे यायचं आहे, कारण आता आपल्याला.
ते इथे आलेले आहेत, त्यांनी मान्य केलं आणि इथे हजर आहे. जसं मी त्यांच्याशी आधी बोलणं जे झालं आहे, आपण अधीक्षक साहेब आहेत कासा दवाखान्याचे. डॉक्टर, आपलं नाव?
डॉक्टर वाघमारे.
डॉक्टर वाघमारे या, डॉक्टर या. डॉक्टर वाघमारे साहेब आहेत. तसेच कॉटेज दवाखान्याचे डॉक्टर या पुढे या. डॉक्टर, आपलं ओळख?
Doctor Vaghela, Dahanu cottage hospital.
छान, ये डॉक्टर. आणि वानगावच्या आलेले आहेत का? तवा PHCच्या
Doctor Deepak Hindole.
तालुका वैद्यकीय अधिकारी नाहीत स्वतः, मात्र त्याच्या वतीने
Baburam Chaudhari मी प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहे.
बरं झालं की चौधरी साहेब आलं, कारण अनेक मुद्दे जे आहेत जे तालुका वैद्यकीय अधिकारीशी संबंधित आहेत. बरं, आज जे मोर्चा काढला आहे ते आम्ही कासा दवाखाना एक प्रतीक म्हणून कासा दवाखान्यावर आम्ही मोर्चा काढला. हा नाही आहे की फक्त कासा दवाखान्याचे मुद्दे आहेत. आरोग्य सेवा जे एकदम बिकट झालेले आहे, बरं, ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये एकदम बिकट झालेले आहे. म्हणून परवाला आम्ही जव्हारला सुद्धा एक मोर्चा काढलं होतं आणि त्याच्यामध्ये जे कॉटेज दवाखान्याचे डॉक्टर कावले आणि जे तालुका वैद्यकीय अधिकारीच्या वतीने डॉक्टर किरण पाटील हजर होते आणि तिथे चर्चा झालेली होते. त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल सुद्धा की आम्ही मुद्द्यावर आम्ही चर्चा केली आणि सकारात्मक चर्चा झाली. आज इथे तुम्हाला बोलवून त्याच प्रकारची सकारात्मक चर्चा करण्यासाठी तुम्हाला आज बोलावलं आणि मग आम्ही एक एक मुद्द्यावर आम्ही आता चर्चा करूया. पहिला जे मुद्दा जे आहे ते कॉटेज दवाखान्यासंबंधी. नाही, सर्वांना आम्ही इथे बोलावणार नाही, कारण कॉटेजचे RHचे काम चालू असायला पाहिजे, म्हणून सर्व RHचे डॉक्टर तिथे आलेले नाहीत ना. नाही, साहजिक हो. आपण निवेदन सुद्धा देऊ, मला वाटतं पहिलं निवेदन द्या.
एक माझ्यासाठी ठेवा, बाकीच्या एक एक चार जणांना द्या.
पण नाही, त्या घाबरल्या, ते असं झालं असं करून ना ते लगेच सीझर केलं ना पाठवून दिलं. सुधीवर नाही, तिचं रक्त चालूच होतं. मग इथून एक बाटली रक्त वाहवलं, रक्त ते बाटली लावूनच सिलवासला घेऊन गेलं. तिथं काहीतरी 10 दिवस ठेवली ना, सुधी दिली, अजून तिला बरं नाही. आता आहे अशी म्हणजे अजून तिला काही पण होत नाही.
नाही, नॉर्मल डिलिव्हरी झाली. नाही, सीझर झालं म्हणजे काय झालं?
हा, डिलिव्हरीच्या त्याचे म्हणजे पोटात दुखावा होत नाही होता, तरी सुद्धा तिने सेजर केलं, जबरीने सेजरिंग केलं केलं ना. मग ती सुधीवर नाही तिची, मग डोल उठून ती नांदत पण नाही. तिला अर्धा तास थांबवलं ना, लगेच सिलवासला पाठवून दिलं. तिचं रक्त बाहेर जे मागवलं ते रक्त पण एक बाटली लावली, बाटली लावून दिलं. त्याच्याबरोबर डॉक्टर पण पाठवलं नाही ना, सिलवासला पाठवलं. तिथं काहीतरी तिला 10 दिवस ठेवलं ना, परत पाठवली घरी. त्याला अजून बरोबर मिळत नाही. पोरी आहे.
मी यांची जी तक्रार आहे ते ऐकलं आणि त्यांच्या पेशंटचं नाव वगैरे, रुग्णाचं नाव वगैरे घेऊन त्यांची चौकशी करू आम्ही की नेमकं काय झालेलं त्या पेशंटला.
तर असं काय म्हणजे सिलवासला काय पाठवत तुला पाहिजेत ना. आता असं कसं होऊन गेला ना, मग माणूस मरण ना, मंगाला तर चालेल काय?
आणि
तेच ना.
आम्ही त्या रुग्णाची
हा
आता त्याच्या
चौकशी करू.
प्रश्न आरोप आहे.
टायमिंग तुम्ही डॉक्टर आहात मोठा हा, तर तुम्हाला माहितीच पाहिजे ना.
आणि आता कासासंबंधी जे भरवतीचे राहणारे आहे त्यांचा आरोप आहे की कासामध्ये अनेक डिलिव्हरी जे नॉर्मल होणं शक्य आहे, परंतु सिझेरियन केलं जात आहे. ही खरी गोष्ट आहे का?
गोष्ट नाही. आपल्याकडं नॉर्मल डिलिव्हरीसोबत कॉम्प्लिकेटेड डिलिव्हरी येतात बऱ्याच
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
कासामध्ये नॉर्मल डिलिव्हरीसहित काही अडचणीच्या, गुंतागुंतीच्या पण डिलिव्हरी आपल्याकडे होतात. अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी सिजर करावं लागतं. आपल्याकडं नॉर्मल डिलिव्हरीचं पण प्रमाण चांगलं आहे आणि गुंतागुंतीसुद्धा असलेल्या डिलिव्हरी आपण नॉर्मल केलेल्या आहेत त्या ठिकाणी.
इथे एक बाय आहे जे कासामध्ये.